पुण्यामध्ये कुख्यात असलेल्या कोयता गँगची दहशत कमी होती का काय, तर आता पुण्यातील औंधमध्ये सुद्धा एक गुंडांची टोळी धुमाकूळ घालत असल्याचं वृत्त समोर येते. पुण्यातील औंध या भागामध्ये एका गुंड टोळीचा सुळसुळाट झालाय आणि हे गुंड सरेआमपणे दुकानांमध्ये जाऊन किंवा सामान्य नागरिकांना धमकावून त्यांना मारहाण सुद्धा करत असल्याचं लक्षात आलंय. चतुःश्रुंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी 9 सप्टेंबरला असाच काहीसा प्रकार झाला. चतुःश्रुंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या एका दुकानदाराला एका टोळीकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. मंगळवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास हा प्रकार घडला असून यामध्ये गोपाल राव नामक एक दुकानदार हा अत्यंत जखमी झालेला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गोपाल राव याच्या नाकावर, गालावर आणि छातीवर या गुंडांच्या टोळीकडून जबर मारहाण करण्यात आली होती. दरम्यान या प्रकरणी तपास करत असताना आतापर्यंत पोलिसांनी 4 जणांवर गुन्हा दाखल केलाय आणि या प्रकरणाचा पुढील तपास सुद्धा सुरू आहे. मात्र हा सगळा प्रकार पाहता सध्या पुण्यात अशा गुंडांना नेमकं कुणाचं अभय मिळतंय हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या गुंडांचा व्हिडिओ आपण सोशल मीडियावर व्हायरल झालेला पाहिला असेल. या व्हिडिओमध्ये सुद्धा आम्हीच इथले भाई आहोत, दुकान बंद करून टाक अशा शब्दांमध्ये हे गुंड दुकानदाराला धमकावताना दिसतात. हे सगळं करत असताना या गुंडांवर नेमका कुणाचा वरद हस्त आहे हे पाहणं, या मुळाशी पोहोचणं हे पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचं काम ठरणार आहे.